कोल्हापूरच्या श्री छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलात स्पोर्ट्स सायन्स सेंटरचं उद्घाटन आणि संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं. हा सोहळा राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कोल्हापूर हे क्रीडाप्रेमींचं शहर म्हणून ओळखलं जातं. जिल्ह्यातील खेळाडूंना अधिक प्रोत्साहन, आधुनिक सुविधा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षण मिळावं या हेतूनं कोल्हापूरच्या श्री छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलात स्पोर्ट्स सायन्स सेंटर स्थापन करण्यात आलंय. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते या अत्याधुनिक सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. खासदार धनंजय महाडिक यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. खेळाडूंच्या सुरक्षिततेचा विचार करून क्रीडा संकुल परिसरात संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. या भिंतीमुळे संकुलातील सराव सुविधा अधिक सुरक्षित होतील आणि खेळाडूंना व्यत्यय न येता सराव करता येईल. स्पोर्ट्स सायन्स सेंटरमुळे खेळाडूंना शारीरिक क्षमता तपासणी, फिटनेस मार्गदर्शन, जखमी झालेल्या खेळाडूंसाठी तज्ज्ञ उपचार आणि क्रीडा मानसशास्त्र यासारख्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. यामुळं आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार करण्याच्या दिशेनं कोल्हापूर आणखी एक पाऊल पुढे टाकतंय. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं खेळाडू, प्रशिक्षक, क्रीडाप्रेमी आणि नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे कोल्हापूरचं क्रीडा क्षेत्र आणखी बळकट होणार असून जिल्ह्यातील खेळाडूंना सुवर्णसंधी उपलब्ध होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.